नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मंडळी, जुळली गाठ गं या मालिकेचा आजचा भाग तर खूपच रंजक, सस्पेन्सने भरपूर आणि आपल्या लाडक्या जोडीच्या गुलाबी रोमॅन्सने फुललेला होता. सुरुवातीलाच आपल्याला पाहायला मिळते की सावीला झोप येत नसते. अपहरणाचे आणि स्फोटाचे भीतीदायक दृश्य तिला दिसत असतात. ती उठून पाणी प्यायला किचनमध्ये जात असते. तेवढ्यात बाहेर तिला भास्कर दिसतो. ती त्याला जाब विचारत असते. तेव्हा भास्कर तिला म्हणतो, तू माझं काही करू शकत नाहीस, कारण माझं तुझ्या पूर्ण खानदानाशी वैर आहे आणि तुझा नवरा तुझ्या पाठीत खंजीर खुपसतोय असं म्हणत असतो. सावी त्याला धैर्याबद्दल वाईट बोलण्यापासून थांबवते. भास्कर तिला धैर्याचा प्लॅनबद्दल सांगायचा खूप प्रयत्न करत असतो, पण सावी काहीही ऐकून घेत नाही आणि निघून जाते. तेव्हा भास्कर स्वतःशीच म्हणतो, 2 दिवसात तुझा विश्वास खोटा ठरवून दाखवतो. दुसऱ्या दिवशी सावीने अभ्यंगस्नानाची छान तयारी केलेली असते. ती स्वतःसुद्धा खूप छान तयार झालेली असते. धैर्य तर तिच्याकडे पाहतच राहतो. दामिनी सावीला पाडव्याचं महत्त्व सांगते. अवंती वहिनी आठवणीने ओवाळणी मागायला सांगतात. धैर्य म्हणतो, मी तर आधीच ठरवलेलं आहे त्यांना काय ओवाळणी द्यायची ते. वातावरण खूप आनंदी असते, पण इराचा मात्र जळफळाट होत असतो. सावी खूप प्रेमाने धैर्याला औक्षण करून त्याला उटणं लावत असते. सगळं कसं छान, रोमॅन्टिक, गोड आणि आनंदी असतं. सावी धैर्य तर अगदी एकमेकात हरवून गेलेले असतात. त्यांच्या गोड क्षणात ते जणू आसपासचं सगळं जगच विसरून गेलेले असतात. धैर्य सावीला हळूच म्हणतो, फक्त बायकोनं नाही, नवऱ्यानं सुद्धा बायकोला उटणं लावायचं असतं. वर या, मी वाट बघतोय तुमची. हे सगळं छान सुरू असताना इरा मात्र जळून खाक होत असते. दामिनी धैर्यला अंघोळीला पाठवते, पण धैर्य दूर जाऊन सावीच्या येण्याची वाट पाहत असतो. तिला वाटतं सगळ्यांसमोर असं नवऱ्याच्या मागे जावं तरी कसं, म्हणून ती जात नाही. मग काय, धैर्य आपला स्वतःच हाक मारून सावीला बोलवतो. मला कोणते कपडे घालायचे ते सांगा ना एकदा, चला ना, असं म्हणतो. मग आता सावी रूममध्ये येतेच. धैर्य तिला मागून येऊन मिठीत पकडतो. ती लाजून मिठी सोडवून पळते, पण धैर्य तिला पुन्हा जवळ घेतो. तेव्हा अचानक सावीला कोणाचा तरी कॉल येतो. ती पुन्हा धैर्याच्या मिठीतून निसटून कॉल उचलते. ती भाऊंशी बोलतच असते तितक्यात धैर्य पुन्हा सावीला हळूच मिठीत घेऊन त्याच्या गालाला लावलेले उटणे तिच्या गालाला लावतो. सावी लाजून पार विरघळते. भाऊंशी फोनवर बोलायचं सुद्धा विसरते. भाऊच तिकडून बोलतात, पण सावी तर धैर्याच्या डोळ्यात हरवत असते. मग ती भाऊंना नंतर कॉल करायला सांगते.
आता ते दोघं पुन्हा एकमेकांच्या मिठीत एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात. पण इरा हे सगळं लपून पाहत असते. दामिनी सावीला हाक मारते म्हणून ती खाली जाते. तेव्हा धैर्याच्या चेहऱ्यावरचे भाव पुन्हा बदलतात. तो वकिलांना कॉल करून बोलवतो. इकडे सावीची आई आणि भाऊ बोलत असतात की धैर्यसारखा जावाई शोधूनही मिळाला नसता. तिकडे वकील मुजुमदारांच्या घरी येतात, पण विलास भास्कर वकिलांना घेऊन जातात. सावी किचनमध्ये ओवाळणीचं ताट आणायला जाते. तिच्या गालावरचे उटणे पाहून दोन्ही वहिनी तिला छेडून हसायला लागतात. सावी लाजून निघून जाते. तेवढ्यात दरवाजातून कोणीतरी धैर्याची फाईल घेण्यासाठी सावीला आवाज देतं. ती फाईल घेण्यासाठी वळते, पण तितक्यात धैर्यच येऊन फाईल घेतो. इकडे विलास भास्कर वकिलांकडच्या सगळ्या फाईल्स अस्ताव्यस्त करून पाहत असतात, पण त्यात काहीच सापडत नसते. म्हणून ते दोघं वकिलाला घाबरवून ॲग्रीमेंटबद्दल विचारतात, पण वकिलांना काहीच माहीत नसतं. म्हणून ते दोघं तिथून निघून जातात. सगळेजण आता पाडवा साजरा करण्यासाठी हॉलमध्ये येतात. तिथे खूप सुंदर फुलांची सजावट केलेली असते. नव्या जोडीला पहिल्या ओवाळणीचा मान मिळतो. सावी धैर्यला ओवाळते. दोघं खूप प्रेमाने एकमेकांना गोड भरवतात. ते पाहून इरा पुन्हा जळून खाक होते. धैर्य सावीला कोणती ओवाळणी देणार हे पाहण्यासाठी सगळे उत्सुक असतात. धैर्य म्हणतो, यावेळेस मी तुमच्याकडून एक गिफ्ट मागणार आहे. तो ती फाईल सावीच्या हातात ठेवतो आणि भाऊंच्या स्वप्नांचा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी जमिनी मिळत नसल्याने माझ्या हिस्स्याची प्रॉपर्टी विकून जमिनी घेणार असल्याचं तिला सांगतो. ते ऐकून सगळे आश्चर्यचकित होतात. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार की दामिनीची तब्येत खूप खराब झालेली असते. ती धैर्यला घर सोडून कधीही न जाण्याचं वचन मागते, पण धैर्य भाऊंच्या स्वप्नांसाठी मला हे करावंच लागणार असं म्हणतो आणि तिथून निघून जातो. तोच त्याला सावी दारात उभी दिसते. तिला पाहून तो डोळे पुसत पुसत निघून जातो. खरं तर हे सगळं धैर्य आणि दामिनीचं नाटकच असतं, कारण भाऊंच्या शाळेच्या जमिनी त्यांना पाहिजे असतात. आता या नाटकात पुन्हा एकदा सावी फसणार का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या.